नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तर तो विषय आहे की बरेचदा आपल्याला फील्ड कंडिशनमध्ये अशा केसेस पाहायला मिळतात की एका जनावराला एकाच वेळेस दोन बिमाऱ्या होतात. तर अशा वेळेस त्या बिमारीची गंभीरता लक्षात घेऊन आपल्याला त्या जनावराचे उपचार करावे लागतात. तर फार कमी प्रमाणात अशा केसेस आपल्याला फील्डवर पाहायला मिळतात आणि बरेचदा असे होऊन सुद्धा आपण योग्य निदान त्या बिमारीचे करू शकत नाही. तर आज मी जी आपल्यासमोर केस घेऊन आलेलो आहो तर ती शेळीमधील एक छोटे पिल्लू आहे. तर त्या पिल्ल्याला PPR आणि ओर्फ नावाच्या दोन्हीही व्हायरल बिमाऱ्या एकदाच झालेल्या आहेत. तर PPR जे बिमारी आहे तर ही मॉर्बिली व्हायरसपासून होणारी, जे मॉर्बिली व्हायरस ग्रुपचा व्हायरस आहे त्याच्यापासून होणारी बिमारी आहे आणि जे ऑर्फ नावाची बिमारी आहे तर ती पॅरापॉक्स व्हायरसपासून होणारी बिमारी आहे. तर PPR ही शेळ्यातली अत्यंत घातक बिमारी आहे आणि सोबतच ऑर्फ ही सुद्धा बिमारी या पिल्ल्याला झाली आहे. तर ती केस मी आज आपल्याला प्रत्यक्षात दाखवणार आहे आणि तसे मी PPR आणि ऑर्फ या दोन्हीही रोगाविषयी सेपरेट व्हिडिओ टाकलेले आहेत, माझ्या याच यूट्यूब चॅनलवर मी अपलोड केलेले आहेत. तर आपल्याला जर सखोल माहिती हवी असेल तर ते आपण दोन्ही व्हिडिओ आपण सेपरेट सेपरेट बघू शकता. तर आज आपण जी केस बघणार आहोत तर त्याला ऑर्फ आणि PPR दोन्हीही बिमाऱ्या एकदाच झालेल्या आहे. तर ती केस आपण प्रत्यक्षात बघूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर ही जी शेळी आपण स्क्रीनवर बघत आहात तर हिला PPR आणि ऑर्फ दोन्ही रोग एकदाच झालेले आहेत. आपण बघू शकता तिच्या नाकामधून सुद्धा पाणी येत आहे आणि तिचे जे अप्पर आणि लोअर लिप्स आहेत त्याच्यावर सुद्धा लिजन्स बनलेले आहेत. तर ही इडेमॅटस लिजन आहे. तर आपण आता दोन्ही याच्या लक्षणाचा चर्चा करू. तर PPRमध्ये जी लक्षणं असतात तर PPRमध्ये त्याचा PPRचा जो इन्क्युबेशन पिरियड असतो तो 4 ते 6 दिवसाचा असतो. म्हणजे आज इन्फेक्शन झाले तर 6 दिवसानंतर जवळपास ती लक्षणं दाखवायला लागतात. आणि त्यामध्ये सर्वप्रथम जे लक्षण आपल्याला पाहायला मिळते ते जनावराला खूप जास्त ताप येतो, म्हणजे शेळीला खूप जास्त ताप येतो. तर या शेळीच्या शरीराचे जे तापमान होते ते 105.4 फॅरनहाइट एवढे होते. आणि PPRचे जे बाकी लक्षणं आहेत, जसे की सुरुवातीला पुरुलंट डिस्चार्ज येतो नाकामधून, त्यानंतर म्युकोपुरुलंट होत जातो आणि नेक्रोटिक स्टोमॅटायटिस होते, म्हणजे तिच्या तोंडामध्ये सुद्धा लिजन्स येतात, तोंडामध्ये फोड येतात आणि ते तिथे नेक्रोसिस होतो. तर ते ही झाली सगळी लक्षणे PPRची. आणि आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर बघू शकता की निमोनिया डेव्हलप झालेला आहे, जो की PPRमध्ये शेवटच्या स्टेजला होतो. तर यामध्ये निमोनिया आपण जे तिचे श्वास घेण्याची गती आहे, तर ती श्वास घेता वेळेस नाकपुडी जी असते, ज्याला नॉस्ट्रिल्स म्हणतो, तर ती फुगवण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे तिला श्वास घ्यायला त्रास होत आहे, हे यावरून क्लिअर होते आणि हे निमोनियामध्ये स्पष्ट लक्षणं आपल्याला दिसतात. तर ही झाली सगळी लक्षणे PPRची. याचसोबत जी शेळी असते, जिला PPR झालेला असतो, तर तिला संडास लागलेली असते, एकदम पातळ संडास करते, हे एक सुद्धा त्याचे लक्षण आहे. तर आता जर आपण ऑर्फच्या लक्षणाबद्दल बोलायचे झाल्यास ऑर्फमध्ये जसे की इडेमॅटस स्वेलिंग आपण बघू शकता, टेम्परेचर पण असते आणि जे अप्पर लिप, लोअर लिप्स हे दोन्ही लिप्सवर आणि जे नॉस्ट्रिल्स असतात तर त्या नॉस्ट्रिल्सवर सुद्धा इडेमॅटस स्वेलिंग येते. हे स्पष्टपणे आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर जसे की आपण बघत आहात, तर हिच्या अप्पर लोअर दोन्ही लिप्सवर लिजन्स तयार झालेले आहेत, इडेमॅटस स्वेलिंग तयार झालेली आहे आणि टेम्परेचर आहे. तर हे दोन्ही रोगाचे मिळून लक्षणं आपण या शेळीमध्ये बघत आहोत. तर शेळीने खाणेपिणे पूर्णपणे बंद केलेले आहे, कारण एकतर PPRमुळे जे नेक्रोटिक स्टोमॅटायटिस होतो ते एक कारण आहे खाणेपिणे बंद करण्याचे, आणि दुसरे कारण म्हणजे ऑर्फ या डिसीजमुळे जे लिजन्स तिच्या खालच्या वरच्या ओठावर बनतात, तर ते एक कारण आहे. तर या सगळ्या दोन्ही कारणा मिळून आणि टेम्परेचर खूप जास्त असल्यामुळे निमोनियासुद्धा डेव्हलप झाल्या असल्यामुळे शेळीने खाणेपिणे बंद केलेले आहे. तर ही दोन्ही रोगाची लक्षणं झाले. तर आता आपण उपचाराबद्दल बोलायचे झाल्यास आपल्याला दोन्ही रोगाचा विचार करून याचा उपचार करावा लागणार आहे, कारण की PPR आणि ऑर्फ दोन्हीसुद्धा व्हायरल डिसीज आहेत आणि दोन्ही याच्यावर स्पेसिफिक अशी काहीही ट्रीटमेंट नाही. तर आपल्याला त्याच्या लक्षणानुसार ट्रीटमेंट करायची आहे.
तर याच्या लक्षणानुसार जसं की याला निमोनिया डेव्हलप झालेला आहे, आपण बघू शकता ती नाकपुडी, तिच्या नाकपुडीवरून श्वास घेण्याच्या गतीवरून आपण समजू शकतो. तर त्यामुळे निमोनिया सिव्हिअर आहे, तर आपण यामध्ये सेफ्टिओफर या इंजेक्शनचा वापर केलेला आहे. तर ते 2.2 mg per kg body weight या हिशोबाने इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. आणि मेलोनेक्स इंजेक्शन जे की non steroid anti inflammatory drugs आहे, तर ते 0.5 mg per kg body weight या हिशोबाने आपण इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. अँटीहिस्टामिनिक आपण लावलेले आहे, म्हणजेच क्लोरफेनिरामाइन मॅलिएट पण लावलेले आहे. आणि इम्युनिटी वाढविण्यासाठी आपण इथे लेव्हॅमिसॉल किंवा ॲस्कॉर्बिक ॲसिड या दोनपैकी कोण्याही एका इंजेक्शनचा वापर करू शकतो, कारण हे दोन्ही व्हायरल डिसीज आहे आणि यामध्ये जी शेळी असते तिची इम्युनिटी खूप कॉम्प्रोमाइज होते, त्यामुळे ती इम्युनिटी वाढवण्यासाठी आपण लेव्हॅमिसॉल किंवा ॲस्कॉर्बिक ॲसिड या दोनपैकी एका इंजेक्शनचा आपण वापर करू शकता. आणि जर संडास खूप जास्त लागली असेल, खाणेपिणे बंद असेल आणि अशा वेळेस शेळी जर खूप गळून गेली असेल तर तिला आपण फ्लूइड थेरपीसुद्धा देणे गरजेचे आहे. आणि तोंडातील जखमा भरून निघण्यासाठी मल्टीव्हिटॅमिन्स इंजेक्शन जे आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असते, तर मल्टीव्हिटॅमिन इंजेक्शनसुद्धा आपण इथे देणे गरजेचे आहे. सोबतच जे तोंडामधील हिच्या लिजन आहे तर ते पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने किंवा इतर अँटीसेप्टिकने आपण तोंडातील जे जखमा आहे, जे नेक्रोसिस स्टोमॅटायटिस झालेला असतो, तर ते स्वच्छपणे आपल्याला धुवून काढणे गरजेचे आहे. आणि जे ओर्फसाठी जे बाहेरून आपल्याला इडेमॅटस स्वेलिंग दिसते तर त्याला आपण बोरॅक्स ग्लिसरीन लावणे गरजेचे आहे, अन्यथा तिथे माशी बसून जे किडे असतात, अळ्या असतात, तर मॅगॉट होण्याची तिथे शक्यता असते. तर अशा प्रकारे आपण दोन्ही मिळून ट्रीटमेंट एकत्र केलेली आहे. आणि सोबतच आपण एन्रोफ्लॉक्झेसिन आणि ब्रोमहेक्झिनचे जे कॉम्बिनेशन येते ओरलमध्ये पाजण्यासाठी ते आपण ओनरला प्रिस्क्राईब केलेले आहे. आणि पेन किलर जसे की एनपेसेरा बोलस आहे तीसुद्धा आपण प्रिस्क्राईब केलेली आहे, कारण ओनर रोज 5 ते 7 दिवस ट्रीटमेंट करून घेऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याला प्रिस्क्राईब करून देणे गरजेचे असते. तर ही झाली ओर्फ आणि जे PPR आहेत त्या दोन्ही याची मिळून कंबाईन ट्रीटमेंट. तर ज्यावेळेस आपल्याला फील्ड कंडिशनमध्ये अशा केसेस पाहायला मिळतात, तर यावेळेस आपल्याला त्या रोगाचे गांभीर्य लक्षात घेऊन, त्या बिमारीची गंभीरता लक्षात घेऊन आपल्याला ट्रीटमेंट करणे गरजेचे असते, अन्यथा जनावर दगावू शकते. तर आता आपल्याला जसे की या केसमध्ये निमोनियासाठी आणि जे बाकी इतर लक्षणं असतात PPRमध्ये आणि ऑर्फचे जे लक्षणं असतात त्यासाठी आपण दोन्ही मिळून एकत्र ट्रीटमेंट केली. तर अशा प्रकारे आपण दोन्ही जर बिमाऱ्यामध्ये आपण दोन बिमाऱ्या आपल्याला एकत्र एखाद्या पशुमध्ये पाहायला मिळाल्या तर आपण अशा प्रकारे ट्रीटमेंटचा अप्रोच घेऊन ट्रीटमेंट करू शकतो. आपल्याला निमोनिया किती सिव्हिअर आहे हे बघण्यासाठी आपण अस्कल्टेशनसुद्धा करू शकतो. म्हणजे लंगचे स्टेथोस्कोपने जर आपण अस्कल्टेशन केले तर आपल्याला कळून येईल की निमोनिया किती सिव्हिअर आहे. तर मी याचे स्टेथोस्कोपने लंगचे अस्कल्टेशन केले तर सिव्हिअर निमोनिया आहे. तर ही झाली संपूर्ण ट्रीटमेंट. धन्यवाद.